दोस्तो, सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. मी कॉम्रेड गणपत भिसे, मुख्य संयोजक, सकल मातंग समाज, महाराष्ट्र राज्य. दोस्तो, मी महाराष्ट्रातील तमाम सर्व समाजाच्या वतीनं आपणास हात जोडून कळकळीची विनंती करत आहे. आपण येत्या 4 सप्टेंबर रोजी आझाद मैदानावर आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि आझाद मैदानावर उपस्थित राहून आपण सरकारकडं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्यासंदर्भात न्यायालयीन आयोगाची स्थापना करावी, अशी घोषणा करावी, अशी मागणी आपण राज्य सरकारकडे करणार आहोत. कारण 1 ऑगस्ट 2024 रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं जो अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणा संदर्भामध्ये the State of Punjab versus Davinder Singh या न्यायनिवाड्यामध्ये जो काही ऐतिहासिक क्रांतिकारी जो निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयामुळं देशातील लाखो कोट्यवधी तळातील जात समूहामध्ये शिक्षण घेणाऱ्या युवकांना, विद्यार्थ्यांना त्या निमित्तानं शासकीय प्रशासकीय सेवेमध्ये जाण्याची संधी निर्माण होणार आहे. आणि या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी देशातील इतर राज्यामध्ये सुरू झालेली आहे. दुर्दैवानं आपण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा फॉर्म्युला आपण अजूनही निर्माण करू शकलेलो नाहीत. त्याचं कारण असं आहे दोस्तो की तत्कालीन राज्यकर्त्यांनी आपल्या अज्ञानाचा फायदा घेऊन न्यायालयीन आयोग स्थापन करण्याऐवजी क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग स्थापन केला आणि आपल्याला 5 वर्ष झुलवत ठेवलेला आहे. हा आयोग एकतर लागू केला नाही, त्या आयोगाच्या शिफारशी लागू केलेल्या नाही आणि केल्या जरी असत्या तरी सुद्धा या शिफारशी आणि या आयोगाची जी काही न्यायालयीन पातळीवर अडचणी आल्या असत्या आणि त्यामुळं आपण न्यायालयामध्ये सुद्धा टिकू शकलेलो नसतो. आपल्या तत्कालीन लिडरशिपनं 2003 साली जर न्यायालयीन आयोग स्थापन करून जर तशा पद्धतीच्या शिफारशी सरकारकडे केल्या असत्या, वर्गीकरणाचा फॉर्म्युला तयार केला असता, तर आज आपल्याला ही मागणी करण्याची गरज पडली नसती. कारण ज्या काळामध्ये आपण आरक्षणाची मागणी महाराष्ट्रामध्ये करत होतो, त्याच कालावधीमध्ये आंध्र प्रदेशामध्ये मादिगा समाज हजारो लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी आरक्षण वर्गीकरणासाठी लढा देत होता आणि त्यांनी त्याच वेळेस सेवानिवृत्त न्यायमूर्ती रामचंद्र राजू यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास आयोग स्थापन करून त्या ठिकाणी अबकड वर्गीकरणाचा फॉर्म्युला निर्माण केलेला आहे. परंतु आपण दुर्दैवानं अजूनही 20-21 वर्षापासून आपण चाचपडत आहोत, अजून नीटपणे आपण मार्ग शोधण्यामध्ये कमी पडत आहोत. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की भूतकाळामध्ये ज्या आपल्या चुका झालेल्या आहेत त्या वर्तमान कालामध्ये आणि भविष्य काळामध्ये आपल्या चुका होऊ नयेत, त्या टाळाव्यात, यासाठी आपण सर्वांनी सेवानिवृत्त न्यायमूर्ती यांच्याच अध्यक्षतेखाली अभ्यास आयोग स्थापन झाला पाहिजे आणि त्या आयोगानं अनुसूचित जातीतील 59 जातीचा एम्पेरिकल डेटा गोळा करून त्यांनी अबकड वर्गीकरणाचा फॉर्म्युला आणि त्या फॉर्म्युल्यानुसार कुठल्या जातीला किती टक्के आरक्षण असलं पाहिजे, कुठल्या जातीसाठी म्हणजे अ मध्ये किती जाती असल्या पाहिजे तर त्यांना किती टक्का आरक्षणाची तरतूद असली पाहिजे, ब मध्ये कोणकोणत्या जातीचा समावेश असला पाहिजे आणि त्यासाठी किती टक्के तरतूद असली पाहिजे, क मध्ये कुठल्या कुठल्या जाती असल्या पाहिजेत आणि क मधील जातीसाठी किती टक्के आरक्षणाची तरतूद असली पाहिजे, ड मध्ये किती जातीचा समावेश करायचा आणि त्यासाठी किती जातीचा किती टक्के तरतूद करायची, हा सर्व फॉर्म्युला हे आयोगाच्या मार्फत निर्माण करावा लागतो. आणि तसा फॉर्म्युला या ठिकाणी कर्नाटकमध्ये निर्माण झालेला आहे, आंध्र प्रदेशमध्ये निर्माण झालेला आहे, तमिळनाडूमध्ये निर्माण झालेला आहे. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये अजून आपण फॉर्म्युला निर्माण करू शकलेलो नाहीत. आणि म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आता सुप्रीम कोर्टानं या वर्गीकरणाची दारे उघडी केलेली आहेत. ज्या पद्धतीने या वर्गीकरणाला आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला इतर जात समूहाच्या वतीनं संघटित होऊन सर्व पक्षीय नेते कार्यकर्ते एकत्र होऊन जसा विरोध करत आहेत, तसंच या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी देखील आपण सर्वांनी आपसातील हेवे दावे बाजूला सारून या ठिकाणचा मातंग आणि तळातील सर्व जातीची एकजूट दाखवून हजारो लाखोच्या संख्येनं आझाद मैदानावर आपल्याला 4 सप्टेंबर 2024 रोजी जायचं आहे.
आणि या राज्य सरकारला सांगायचं आहे की सर्वोच्च न्यायालय जर म्हणत असेल की अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचे करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे आणि त्यामुळं आता चेंडू तुमच्या कोर्टात आहे, आपण लवकरात लवकर न्यायालयीन आयोगाची स्थापना करावी, अभ्यास करावा आणि आम्हाला त्या वर्गीकरणाचा तातडीनं लाभ मिळवून द्यावा अशी विनंती करण्यासाठी आपण सर्वांनी 1 तारखेला आझाद मैदानावर मोठ्या संख्येनं यायचं आहे. दोस्तो, हे आंदोलन कुठल्याही एका संघटनेचं हे आंदोलन असणार नाही. या आंदोलनाची लीडरशिप कुठल्याही एका व्यक्तीकडे असणार नाही, तर हे आंदोलनाचं नेतृत्व अगदी सर्वव्यापी असणार झालं. या आंदोलनामध्ये लहुजी शक्ती सेनेचे नेते सन्माननीय विष्णुभाऊ कसबे, सन्माननीय कैलासभाऊ खंदारे, त्याचबरोबर मानवहित लोकशाही पक्षाचे नेते आणि अण्णाभाऊंचे नातू सन्माननीय सचिन भाऊ साठे हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर सन्माननीय एकनाथ आव्हाड साहेब जिजा मानवी हक्क अभियानचे नेते यांचे चिरंजीव सन्माननीय प्राध्यापक मिलिंद नाना आव्हाड हे सुद्धा ह्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रभरातील म्हणजे अनेक नेते कार्यकर्ते ह्या उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. म्हणून माझी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण कुठल्याही संघटनेचे असा, आपल्या हातामध्ये कुठलाही ध्वज असो, याचं आपण काळजी न करता सर्वांनी ज्याचा त्याचा ध्वज घेऊन आपण सर्वांचा सन्मान करूया आणि आपल्या एकीची ताकद उद्या 4 सप्टेंबर रोजी आपण दाखवूयात अशी मी आपणास आग्रहाची विनंती करतो. आणि आपल्याकडं फंड नाही, आपल्याला कुठल्या पार्टीचं पाठबळ नाही किंवा आपल्या संघटना इतक्या काही आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही, म्हणून आपण आपापल्या जिल्ह्यामध्ये एक उद्याच्या 4 तारखेच्या आंदोलनाचा जो काही नमुना आहे पत्रकाचा, त्या नमुन्याहून आपल्या आपापल्या जिल्ह्यामध्ये 1000, 2000, 500, 400 पत्रकं छापून आपण वितरित करावेत आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून सर्वांना विनंती करावी की हे शेवटचं आंदोलन असणार झालं, हे शेवटचं आंदोलन असणार झालं. इथं जर आपण कमी पडलो तर दोस्तो उद्या विधानसभेची आचारसंहिता लागेल आणि हे सरकार आपल्याला जसं आता फॉर आहे, हे सरकार जर परत आलं तर आपल्या मागणीच्या अनुषंगाने त्यांना पुन्हा नव्यानं कन्व्हिन्स करण्याची गरज नाही. परंतु आपण सर्वांनी जसं बघितलं असेल की इथं काँग्रेस पक्षाच्या वतीनं विरोधी पक्ष विजय वडेट्टीवार यांनी जे विधान केलेलं आहे की आमचं सरकार आल्याच्या तर आम्ही हे सर्वोच्च न्यायालय असो काय असो कुछ आम्ही करणार नाहीत, आम्ही हे काहीही लागू होऊ देणार नाहीत, असं त्यांनी जाहीरपणे स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि म्हणून आपण सावध असलं पाहिजे.
येणाऱ्या संकटाचा आपण अंदाज बांधला पाहिजे. हा अंदाज बांधून याच गव्हर्नमेंटच्या काळामध्ये आपल्याला आयोग स्थापन करून घ्यायचा आहे दोस्तो. म्हणून ह्या उद्याचं जे आंदोलन आहे हे शेवटचं आंदोलन असणार झालं. उद्याची एवढी मोठी आपली जर एकीची वज्रमूठ दिसली तर सरकार या ठिकाणी आयोगाची घोषणा करू शकते. आणि जसं आपण सर्वांनी मागच्या जवाबदार आंदोलन दौंडी यात्रेमध्ये हजारो लाखोच्या संख्येने सहभागी झालात आणि आपण आपल्यासाठी RTची निर्मिती करून घेतलेली आहे. आपण 50% लढा आपण जिंकलेलो आहे. आता राहिलेला जो काही मुख्य लढा जो आमच्या जीवनाला, आमच्या समाजाला कलाटणी देणार आहे तो आहे अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा लढा. आणि हे वर्गीकरण करण्यासाठी न्यायालयीन आयोगच लागतो, यावर आपण सर्वांनी ठाम असलं पाहिजे. आणि ह्या आयोगाच्या मागणीसाठी उद्या 4 सप्टेंबर 2024 रोजी आझाद मैदानावर आयोग दो आंदोलन ही घोषणा घेऊन आपण हजारो लाखाच्या संख्येनं उपस्थित राहावं अशी मी सकल मातंग समाजाच्या वतीने आपणास कळकळीची विनंती आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक मातंग वस्ती आणि प्रत्येक मातंग घराघरापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी, तसदी घ्यावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. सर्वांना जय लहुजी.